नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? झालं का चहा पाणी सगळ्यांचा? माझा पण चहा झाला, माझा आराम वगैरे झाला थोडासा कामावून येऊन. मी चहा वगैरे फ्रेश झाले, चहा वगैरे झाला आणि स्वयंपाक बनवला. तर आज बनवला आहे डाळ भात, कारल्याची सुकी भाजी आणि शेंगदाण्याची चटणी बनवली. तर म्हटलं चला <coughs> टाका एक व्हिडिओ संध्याकाळचा. मुगाच्या डाळीचं वरण बनवले. तर म्हटलं चला दाखवते तुम्हाला. भात बनवला आहे, मुगाच्या डाळीचं छान असं वरण बनवलं आहे. कोथिंबीर वगैरे टाकली, लसूण, कढीपत्ता, मोहरी, जिरे टाकलं आहे, मीठ, हळद सगळं छान अशी बनवली आहे. इकडे शेंगदाण्याची चटणी बनवली, हिरव्या मिरचीमध्ये लसूण टाकून कारल्याची सुकी भाजी बनवली. हे बघा, आणि भात बनवला, डाळ बनवली, डाळ बनवली. झाकण लावायचं ना, झाकण लावून ठेवलंय आणि याच्यामध्ये पाणी गरम केलंय प्यायसाठी. किचन वगैरे मस्त असं क्लीन असं केलंय, भांडे वगैरे घासलेत. हे बघा, सगळे भांडे वगैरे लावले तिथे मांडणीला. सकाळचे वाजले आहेत 8. आवरलंय माझं सगळं. तर चेहऱ्याला थोडंसं मला बेसन पीठ, हळद आणि दही लावायचं. माझ्या चेहऱ्यावर खूप काळे डाग आलेले आहेत, तर आता ते 4-5 दिवस लावून बघते काय फरक पडतोय का. तर मी काहीच लावत नाही चेहऱ्याला, नाही काळे काळे डाग आलेत ना म्हटलं त्याच्यामुळं लावून बघावं. तर चला लावते मी आता बेसन, हळद, बेसन पीठ, हळद आणि दही. अरे बघा बनवून घेतलेलं आहे, हळद, बेसन पीठ आणि दही. तर आता मी चेहऱ्याला लावणार आहे. मग त्या सारख्या आता 5-6 दिवस लावणार आहे, बघते काय फरक पडतोय.
फरक पडला म्हणजे बरं होईल. काळे डाग जायला पाहिजेत ना. असं लावून घेते सगळीकडे. ठेवणार आहे 10-15 मिनटं, धुवून काढणार मग. असं लावून घेतलं आहे मी सगळे चेहऱ्याला. बघू आता काय फरक पडतोय. 5-6 दिवस सारखी लावा ना आता. बस झाला. चला आता हे 10-15 मिनटं ठेवणार मी आणि नंतर चेहरा धुवून काढणार आणि 5-6 दिवस सारखी सलग लावणार. बघू काय फरक पडतोय. आपल्याला फरक पडायला पाहिजे. काळे डाग जाते का बघू. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा नक्की. आणि दही, हळद आणि बेसन लावल्याने काळे डाग जातात का नक्की सांगा कमेंटमध्ये. आता बऱ्याच आज म्हणजे व्हिडिओ पण बघितलेले, काळे डाग जाण्यासाठी, चेहरा क्लीन होण्यासाठी हळद, दही आणि बेसन पीठ लावा म्हणून. तर आता मी केलं आहे ट्राय, बघू आता होत आहे का क्लीन चेहरा. तुम्ही पण सांगा नक्की काळे डाग जाण्यासाठी चेहरा म्हणजे काय लावायला पाहिजे, कोणचे क्रीम वगैरे असेल तर ते लावायला पाहिजे कोणची, तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.